पैठण शहर आणि ग्रामीण भागामध्ये आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पैठण शहरातील जिल्हा परिषदेच्या मैदानावर तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
यावेळी पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बुरकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली आणि त्यानंतर प्रतिष्ठान महाविद्यालय एनसीसीचे विद्यार्थी, होमगार्ड, कौशल्य शाळा, श्रीनाथ हायस्कूल यांच्या वतीने विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन करत तिरंग्याला सलामी दिली. शहरातील शाळा महाविद्यालयांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेचा निकाल घोषित करून तहसीलदार सारंग चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते बक्षीस आणि प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. कडाक्याच्या थंडीत चिमुकल्यासह शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात झेंडावंदन केले. शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये तिरंगा झेंडा फडकवण्यात आला. या ठिकाणी नागरिकांनी एकमेकांना गोड पदार्थ देऊन प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. गावागावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये झेंडावंदन करण्यात आले. पैठण नगर परिषदेच्या कार्यालयात मुख्याधिकारी तथा प्रशासक संतोष आगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पंचायत समितीच्या कार्यालयात गट विकास अधिकारी संजय कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शिवाजी नागरी सहकारी बँकेमध्ये ध्वजारोहण सोहळा पार पडला आणि यावेळी चेअरमन रवींद्र काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी एजाज पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.